मोकाट कुत्र्यांच्या हल्ल्यात एका वर्षाच्या चिमुकल्याचा मृत्यू झाल्याचं वृत्त समोर समोर आलेलं आहे. धुळे शहरातील देवपूर भागातील बोरसे नगरीतील ही घटना. पत्र्याच्या शेडमध्ये एक वर्षाची चिमुकली झोपलेली असताना मोकाट कुत्र्यांनी तिच्यावरती हल्ला करत लचके तोडले. दरम्यान यानंतर चिमुकलीला तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येते. संपूर्ण घटना आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N news पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर नंदुरबार जिल्ह्यातील रहिवाशी तेजाब रहासे हे सध्या देवरा देवपुरातील बोरसे नगरमध्ये सुरक्षा रक्षकाचं काम करतात. पण ज्या वेळेस ही घटना घडली त्यावेळेस घरामध्ये आई, पत्नी आणि त्यांचा मुलगा मुलगी होते. आई पत्नी काम करण्यासाठी बाहेर पडल्या होत्या. त्यावेळेस घरात एक वर्षाची खुशी आणि दोन वर्षाचा राहुल झोपले होते. त्यावेळेस त्यांच्या घरामध्ये अचानक कुत्रे शिरले आणि त्यांनी खुशीचे लचके तोडायला सुरुवात केली. आई आजी घराकडे परतात मोकाट कुत्रे खुशीचे लचके तोडत असल्याचं त्यांनी पाहिलं. त्यांनी कुत्र्यांना हकललं आणि खुशीला घेऊन तातडीनं हॉस्पिटल गाठलं. उपचारादरम्यान सकाळी अकरा वाजण्याच्या दरम्यान खुशीचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. या प्रकरणी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. दरम्यान काही महिन्यांपूर्वी मोकाट कुत्र्यानं चावा घेतल्यानंतर मिल परिसरातील एका ज्येष्ठ नागरिकाचा तसंच एका तरुणाचा रेबीज झाल्यानं मृत्यू झाला होता. मोकाट कुत्र्यांचा विषय यापूर्वीही महापालिका सभागृहामध्ये मांडण्यात आलाय. सत्ताधाऱ्यांसह विरोधक देखील आक्रमक झाले होते, पण अद्याप हा प्रश्न सुटलेला नाहीये. दर महिन्याला सुमारे सातशेहून अधिक नागरिकांना मोकाट कुत्रे हल्ला करत असल्याचं वृत्त समोर आलंय.